सर, आता तुम्ही पॉलिटिकल विषय होणार हे सांगितलं, पण मुद्दा काय आमचा परत आमचा आलं आता soyabean काढणीला, काढणी काही भागात चालू आहे, काही भागात परिस्थिती अशी की पाऊस आलाय मध्येच, त्याच्यामुळे आम्हाला त्याची एक चिंता लागलेली आहे. बाजारभाव बघितले तर अजूनही हमी भावाच्या खालीच आहेत. मग आता सोयाबीनचे भाव जर का वाढवायचे असतील आणि त्याचा शेतकऱ्यांना थोडासा फायदा व्हावा असं असं वाटत असेल सरकारला, तर त्यासाठी काय केलं पाहिजे?
ज्यावेळेस आपण म्हणतो की बाबा सोयाबीनचं उत्पादन किती होणार, आता आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे त्यांनी फेसबुकला पोस्ट केली की बाबा हे केंद्र सरकारने जे काही निर्णय घेतले आयात शुल्क वाढवण्याचे, तर ते त्याचं स्वागत केले त्यांनी.
हम्म. हो. हम्म.
आणि त्यात त्यांनी एक उल्लेख केला की बाबा महाराष्ट्रामध्ये ह्यावेळेस बंपर उत्पादन होणार आहे soyabean. आता तिथं परतीच्या पावसाने इतका धुमाकूळ घातला आहे की ते एक शेतकऱ्यांना चिंता आहे ना की बाबा हातातोंडाचे आलेलं जे पीक आहे ते आता आपल्या हाताला लागतंय की नाही, त्याच्यामुळे सोयाबीनचं उत्पादन किती होणार आहे ह्याच्याबद्दल आत्ताच काही सांगता येणं तसं अवघड आहे, म्हणजे महाराष्ट्रापुरतं जर विचार केला तर.
बरोबर आहे. चिंता आहे. लागतंय की नाही असं. हम्म, हम्म.
आणि दुसरं, आता सोयाबीनला रेट मिळायचा असेल तर तीनच गोष्टी आहेत, त्याच्यामधले दोन गोष्टीमध्ये सरकारने काही प्रयत्न केलेले आहेत.
बर.
पहिली गोष्ट म्हणजे खाद्यतेल जे आयात शुल्क आहे ते वाढवणं, ते वीस टक्के त्यांनी वाढवलेलं आहे, तर त्याचं आपण विश्लेषण केलेलंच आहे.
विश्लेषण केलं. हम्म.
दुसरं जे खरेदी, सरकारी खरेदी, तर ते सरकारी खरेदीमध्ये विषय एवढाच आहे की फक्त पंचवीस टक्के खरेदीमुळे हा प्रश्न सुटणार नाही, त्याच्याऐवजी भावांतर आणि प्रायव्हेट प्रोक्युरमेंट आणि स्टॉकेज स्कीम ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे, ते राज्य सरकारने केलेलं नाही आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे सरकारी खरेदीचा जो विषय आहे तर तो आणखी चांगल्या पद्धतीने हँडल करायला स्कोप आहे अजून पण. आणि तिसरा विषय आहे की जे सोयापेंड असते, तर सोयापेंडच्या निर्यातीला प्रत्येक क्विंटल पन्नास डॉलर अनुदान द्यावं अशी मागणी आहे, आणि ते धनंजय मुंडेंनी पण केंद्रीय कृषी मंत्रालयात लिहिलेल्या पत्रामध्ये ही मागणी आहे.
बर.
त्यामुळे हे जे तीन विषय आहेत, हे तीन विषय त्यातले दोन विषय अंशतः मार्गी लागलेले आहेत. हा शेवटचा जो विषय आहे तो मार्गी लागायला पाहिजे, हा एक तात्काळ करण्याच्या सारख्या गोष्टी आहेत.
हम्म.
आणि दुसरा म्हणजे ह्याचा लॉंग टर्म आपण विचार करायला पाहिजे.
हो.
म्हणजे तुम्ही आता राजकारणाचा विषय काढला, म्हणजे राजकारणाबद्दल आपण निगेटिव्ह दृष्टीने बघतोय, तर त्याच्याऐवजी soyabean हे पॉलिटिकलच क्रॉप आहे, त्याच्यामुळे ह्याचा राजकीय दबाव गट तयार व्हायला पाहिजे.
बर.
तर मराठवाडा विदर्भातलं इतक्या लाख शेतकऱ्यांचा रोजीरोटीचा प्रश्न आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण अनेक पॉकेटमध्ये सोयाबीनचं उत्पादन घेतलं जातं, म्हणजे हा महाराष्ट्रातलं एक प्रमुख पीक आहे ना.
बर. बरोबर आहे.
तर तर हे प्रमुख पीक असेल तर त्याचं एक कॉन्स्टिट्युएन्सी तयार झालेली आहे, म्हणजे त्याचे मतदार तयार झालेले आहेत, तर त्या मतदारांनी मग राजकीय दृष्टीने ह्याचं सोल्युशन काढलं पाहिजे.
बरोबर.
तर जसं उदाहरण घेऊ आपण ऊस, ऊस हे राजकीय पीक आहे की नाही, ऊसाबद्दल राजकीय दबाव गट आहेत की नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, राजकीय.
आता ऊसाबद्दल पण ह्या सरकारने प्रतिकूल निर्णय घेतले, म्हणजे ऊसापासून जे इथेनॉल तयार करत होते त्याचे बंधनं त्यांनी घातली, तर ते बंधन उठवण्याचा निर्णय त्यांनी आता डिक्लेअर केला तेरा तारखेला.
हम्म.
साखरेच्या निर्यातीवर बंदी आहे. परत साखरेची जी काही हे आहे किमान विक्री किंमत ती वाढवण्याची मागणी आहे, कारण ती अनेक वर्षापासून तेवढीच ठेवलेली आहे. एकीकडे एफ आर पी आपण वाढवतो, दुसरीकडे ती साखरेची किमान विक्री किंमत वाढवत नाही आहे.
हम्म.
आणि चौथी मागणी आहे की इथेनॉलची खरेदी किंमत वाढवावी. तर ते इथेनॉलची खरेदी किंमत वाढवण्याबद्दल ते सकारात्मक आहेत. पण आता हे जे काही सगळे निर्णय आहेत, मग सरकारने प्रतिकूल निर्णय घेतल्यानंतर हे शेतकरी गप्प बसले का? ऊसाचे शेतकरी तर ते गप्प बसले नाहीत, त्यांच्या संघटना आहेत, म्हणजे ज्या शेतकरी संघटना आहेत त्या प्रामुख्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठीच काम करतात, अशी आज आजची परिस्थिती आहे.
हम्म, हम्म. कमी कमी.
मग तिथून लगेच विरोध सुरू होतो. दुसरे हे जे काही कारखानदार आहेत, एक सहकारी साखर कारखानदार, दुसरे खाजगी साखर कारखानदार, यांच्या दोन वेगवेगळ्या संघटना आहेत.
हम्म. हम्म. हो.
त्यांचे एक मोठं तिथं लॉबिंग असतं दिल्लीला, त्यामुळे त्या पद्धतीने प्रयत्न सुरू होतात.
हम्म.
आणि जे काही राजकीय नेते आहेत तर ते ह्या प्रश्नावरती बोलत असतात सातत्याने, म्हणजे कुठल्याही पक्षाचे असू देत, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा ह्याच्यामध्ये होल्ड आहे, परंतु भाजप असेल, शिवसेना असेल, कुठल्याही पक्ष असेल, तर ह्या पक्षाचे काही प्रमुख नेते आहेत हे साखरेच्या प्रश्नावर बोलतच असतात, त्याच्यामुळे तो एक दबाव येतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे असे जरी प्रतिकूल निर्णय झाले तरी ते निर्णय बदलावेत ह्यासाठी अखंड पाठपुरावा सुरू असतो. आणि मग दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी, चार महिन्यांनी का होईना तर निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूनी किंवा कारखान्यांच्या बाजूने ते निर्णय होत असतात.
हम्म.
म्हणजे ते निर्णय घडवून आणण्यासाठी जी काही दबाव गटाचं रणनीती वापरावी लागते ती ऊसाच्या बाबतीत होते.
हो. हम्म.
पण आता जर आपण बघितलं तर मध्य प्रदेश सरकार राज्य, तर मध्य प्रदेशमध्ये हे आता राजकीय दबाव गट तयार झालेला आहे सोयाबीनचा.
हम्म. सोयाबीनसाठी हां.
आता मध्य प्रदेशमध्ये आंदोलन सुरू आहे ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू होण्याच्या आधी पासून मध्य प्रदेशमध्ये आंदोलन सुरू आहे.
बरोबर.
त्यांची मागणी आहे की सहा हजार रुपयाला दर मिळाला पाहिजे.
हो. बरोबर.
त्यांची मागणी की एम एस